गोदरेज ऍग्रोवेट व युवा उद्योजक केशव घोडके यांच्या गणेश पशुखाद्य यांच्या वतीनं शेतकरी मेळाव्याचे आयोजन माहिजगाव ठिकाणी करण्यात आले होते. गोदरेज ॲग्रोवेटचे पशुवैद्यकीय अधिकारी रामदास नन्नावरे व व्यवस्थापकीय अधिकारी गोपीनाथ जेधे यांनी शेतकऱ्यांना कालवड संगोपन व दूध व्यवस्थापनाविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी परिसरातील शेतकरी बांधव या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीस मार्च दोन हजार वीसला व्यवसाय चालू केला. व्यवसाय जसा कोरोनाच्या कालखंडात चालू केला तशी अडचण भरपूर होती, कारण त्यावेळेस अख्खा देश बंद होता, पण पशुखाद्य, किराणा, मेडिकल आणि दवाखाने चालू होते. त्याच्यात पशुखाद्य हा एक व्यवसाय होता. आणि एक साधारण आज सांगावंसं वाटतं, थोडं मन पण मोकळं केलं पाहिजे. मी एक एक लाख सत्तर हजारावरती दुकान चालू केलं आणि एक लाख सत्तर हजारावरती दुकान चालू करत असताना त्यावेळेस का असं भरपूर प्रमाणात कोरोनाच्या कालखंडात गिराईक नसायचं, कारण दुकानांची वेळच असायची, सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत दुकान चालू राहायचं. त्याच्यानंतर मित्रांनो आज दुकान चालू केलेलं एक चार वर्ष झालं आणि गुढीपाडव्यापासून एक पाच वर्षात पदार्पण दुकानचं झालं. या भागातील सर्व शेतकऱ्यांनी, सर्व चेअरमन, सर्व दुकानदार आणि आमचे सर्व पशुखाद्य मित्रांनी माझ्यावर संपूर्ण विश्वास टाकला. मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण आज मी पाच तालुक्यात माल देतोय. आज जर पाहिलं तर श्रीगोंदा असेल, आपला कर्जत असेल, जामखेड असेल, करमाळा असेल, आष्टी असेल, या ठिकाणी या माहिजळगावचं नाव मोठं करण्याचं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून मला एक साध्य झालं, हे सांगायला मला एक आनंद वाटतो.
एक लिटर दूध तयार करायला चारशे लिटर रक्त कासेतून फिरावं लागतं, तेव्हा एक लिटर दूध तयार होतं. आता किती वैरणी करताय दिवसभरात? जरा आवाज. चार. मस्त काका, हात वर करा तुमचा. अजून वहिनी दोन टाकत असतेल्या, अजून वहिनी घरी नाही म्हणल्यावर तुम्ही दोनदा टाकत असतेल्या. हेच पूर्वी होतं. आता काका चार वैरणी करतेत, दोनदा धार काढतेत, सहा, दोनदा पाणी पाजतेत, आठ, बसलेले असेल तर उठून किती वेळा शेण काढता गाईला? सारखं वाढायचं. म्हणजे काकाची गाई बारा तासात एक तास पण बसत नाही. आज गरज काय आहे की सगळेजण आपण आता दोन वैरणीवर आलो. <clears throat> सकाळी वैरणी एक, संध्याकाळी वैरणी. जेवढा रवंत घडल तेवढं उत्पादन आहे. आता चारच्या तीन वर या, तीनच्या दोन वर जावा. मग हे जाताना काय केलं पाहिजे? जनावरांच्या वजनाच्या तीन टक्के त्याला आहार लागतो. कधी गाईचं वजन मोजलंय? तुमच्या गाईचं कधी वजन मोजलंय का? मोजायचं म्हटलं तर कुठं न्यायला लागेल? काट्यावर.
आता आमचे प्रतिनिधी तुमच्याकडे येतील, एका मिनिटात एका गाईचं वजन मोजून होतं की टेपनं छातीचा घेर गुणिले छातीचा घेर गुणिले लांबी भागिले सहाशे सहासष्ट असं केलं की वजन किलोत निघतं. शंभर किलोची गाय असेल तर तीन किलो चारायचंय, तर सरासरी गाईचं वजन पाचशे किलो असतं. मग पाचशे किलोला शंभराला तीन तर पाचशेला आपल्याला पंधरा किलो चारायचंय. पंधरा किलो असं चारायचंय की त्यात पाणी नसलं पाहिजे. कधी.
डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आज जर बघितलं तर पाणी दोन टाइमच पाजतात बऱ्यापैकी लोक. पाणी हे फुकटचा घटक आहे, चोवीस तास कसं देता येईल त्याच्याकडे बघा. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला परवडतात त्या पहिल्यांदा बदल करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे प्रोग्राम आज पहिला झाला आहे. आपण अजून जे मोठे मोठे गावं आहेत तिथं पण घेण्याचा प्रयत्न करूया. ट्रान्झिपिट डी सिक्स्टी जे गाभण काळातलं खाद्य आहे त्याचा जर रिपोर्ट आला नाही, पहिला गाईचा फोटो काढायचा, दोन पोती वापरायचा फोटो काढायचा, एकही रुपया त्यांना द्यायचा नाही. तिथं नंबर आहे, तिथून मला डायरेक्ट फोन येतो.